वृद्धाला अटकेची भीती दाखवून आठ लाख पासष्ट हजारांची फसवणूक, यूपीतून दोघांना अटक. तुमच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला आहे. मी क्राईम ब्रांच अधिकारी बोलत आहे. जर तुम्ही घराबाहेर पडला तर तुम्हाला अटक केली जाईल व ही अटक तुम्हाला टाळायची असेल तर आम्ही सांगतो तसं करा, असे सांगून वागळे इस्टेट येथे वास्तव्यात असणाऱ्या सदानंद रामचंद्र पाध्ये या वयोवृद्ध व्यक्तीची फसवणूक करण्यात आली आहे. या व्यक्तीला त्याच्या बँक खात्यातून आठ लाख पासष्ट हजार एकशे त्रेपन्न रुपये आर टी जी एस करण्यास सांगितले. त्यांनी रक्कम आर टी जी एस केली. या व्यक्तीच्या नातेवाईक फिर्यादी सोनाली घाट यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे.
वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील रहेजा कॉम्प्लेक्स येथे एक शहाऐंशी वर्षाचे वयोवृद्ध इसम राहतात. त्यांना तुम्ही मनी लॉन्ड्रिंग केलेले आहे, तुमच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि इन्स्पेक्टर पांडे त्याचा तपास करत आहेत अशी माहिती देऊन तुम्ही हाऊस अरेस्ट झालेला आहात. घराच्या बाहेर जर तुम्ही पडलात तर तुम्हाला अटक केली जाईल व ही अटक तुम्हाला टाळायची असेल तर तसेच तुमच्या विरुद्ध निघालेले वॉरंट जर कॅन्सल करायचं असेल तर तुम्हाला आम्ही सांगितलं सांगतो ती प्रोसिजर फॉलो करावी लागेल असे सांगून त्या वयोवृद्ध इसमाच्या बँक अकाउंटमधील आठ लाख पासष्ट हजार रुपये आर टी जी एस करण्यास सांगितले. सदरचे अमाऊंट त्यांनी आर टी जी एस केल्यानंतर सदर वयोवृद्ध इसमाच्या नातेवाईकांना मुलीला हे लक्षात आलं की आपल्या वडिलांची फसवणूक झालेली आहे. त्यांनी वागळे इस्टेट पोलीस स्टेशन येथे संपर्क साधून गुन्हा दाखल केला. वागळे इस्टेट पोलीस स्टेशनने त्या संदर्भात अधिक तपास केला असता हे पैसे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ येथील एका खात्यावर गेल्याचे समजले. त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता ते कॉलेजचे विद्यार्थी असल्याचं लक्षात आलं. त्या विद्यार्थ्याकडून त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतल्यानंतर आम्हाला याच्यामधील खऱ्या आरोपींची माहिती मिळाली. त्या आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी तिथे थांबून ज्या मुलांचा वापर करण्यात आला होता त्या मुलांमार्फत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलं. तिथे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ इथून ट्रान्सफर वॉरंटद्वारे त्यांना इथे आणून इथे या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.